News eighteen लोकमतवर बातमी आणि बरंच काही. सुरुवातीला एक मोठी बातमी. लोकांचं रक्षण करणं हे पोलिसांचं काम. वाईट प्रवृत्तींपासून सर्वसामान्यांचं रक्षण करणं हे तर आद्य कर्तव्य. पण तोच पोलीस जेव्हा पैशांसाठी कोणाचं अपहरण करू लागतो तेव्हा तो रक्षक नाही तर भक्षक होतो. असाच प्रकार घडलाय पिंपरी चिंचवडमध्ये. आपल्या दुष्कृत्यानं दिलीप खंदारे नावाच्या एका पोलीस शिपायानं संपूर्ण दलाचीच प्रतिमा काही प्रमाणात मलिन केली. दिलीप खंदारे आणि त्याच्या इतर सात साथीदारांनी जे कृत्य केलंय ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसेल. काही दिवसांपूर्वी तीनशे कोटी रुपयांची Cryptocurrency बाळगल्याच्या संशयावरून पिंपरी शहरातील विनय नाईक नावाच्या एका ब्रोकरचं अपहरण झालं होतं. याच प्रकरणात अपहरणाचा कट रचून लाखो रुपयांची खंडणी मागणाऱ्या आठ आरोपींना पोलिसांनी अटक केली आणि यामध्ये पोलीस शिपाई दिलीप खंदारे याचाही समावेश आहे.
रॅन्समवेअरच्या केसेसमध्ये बिटकॉईनचा किंवा क्रिप्टोकरन्सीचा वापर करतात, जेणेकरून पोलीस त्यांच्यापर्यंत पोहोचू नये असा त्यांचा उद्देश असतो. आंतरराष्ट्रीय दृष्टी पैसे ट्रान्सफर करण्यासाठी म्हणून पण क्रिप्टोकरन्सीचा वापर केला जातो. तर दहशतवादामध्ये किंवा मनी लॉन्ड्रिंगच्या केसेसमध्ये तसेच गुन्हेगारांमध्ये पैसे हस्तांतरित करण्यासाठी म्हणून बिटकॉईनसारख्या Cryptocurrency वापर करत आहेत.
तिकडे भक्षक झालेले दिलीप खंदारे हे पूर्वी पुणे सायबर पोलीस शाखेत कार्यरत होते. त्यांनी पोलीस ऑटोमेशन, सायबर गुन्हे प्रणाली, advance cyber crime investigation technology, basic computer hardware and technology आणि मोबाईल फॉरेन्सिक यासारखे कोर्स यशस्वीपणे पूर्ण केलेत. दिलीप खंदारे यांची Pimpri Chinchwad पोलीस दलात क्लेव्हर कॉप अशी प्रतिमा होती. मात्र खंदारेला अति हुशारी नडली आणि आता तो गजाआड गेलाय. पोलीस असल्यानं त्याला विनय सुंदरराव नाईक नावाच्या व्यक्तीकडे तीनशे कोटी रुपयांचे बिटकॉईन म्हणजेच Cryptocurrency असल्याची टीप मिळाली होती. यानंतर विनय यांच्याकडे Cryptocurrency मिळवण्याच्या हेतूनं त्यांचंच अपहरण करण्याचा डाव रचण्यात आल्याचं आता तपासात उघड झालंय.
मुख्य सूत्रधार आणखीन कोणी नाही तर आपलाच पोलिसाचा एक कर्मचारी आहे. हेडक्वार्टरमध्ये अटॅच होता. ते पूर्वीचे त्यांचे अपचारामुळे, पण आता पुनश्च एवढा गंभीर गुन्हा करण्याची त्याने हिंमत केली, पण तेवढे तत्परतेने आमचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारीने त्यांच्यावर कारवाई केली.
वाकड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विवेक मुळगीकर यांच्या पथकानं हा गुन्हा उघडकीस आणलाय. पोलीस दलामध्ये काम करताना वाट चुकलेल्या आपल्याच एका पोलीस शिपायाला म्हणजेच सहकार्याला अटक करण्यात आली आणि पोलिसांनी आपल्याच सहकार्याला अटक करताना हात आखडता घेतला नाही याबद्दल त्यांचं कौतुकही होत आहे.
तीनशे कोटीची Cryptocurrency बाळगल्याप्रकरणी विनय नाईकचं अपहरण झालं होतं खरं, मात्र त्याच्याकडे कुठलीच करन्सी न मिळाल्याने आरोपींनी त्याला सोडून दिलं. या प्रकरणातील सगळे आरोपी आता अटक आहेत. मात्र असं असलं तरी विनय नाईक खरंच Cryptocurrency च्या गोरखधंद्यात सामील होता का याचा शोध पोलिसांना घ्यावा लागणार आहे. व्हिडिओ सूरज कसबेसा, गोविंद वाकडे, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.